Shrikant Shinde फाउंडेशनच्या संशयास्पद आर्थिक व्यवहाराची चौकशी करा अशी मागणी Sanjay Raut यांनी केली आहे. पंतप्रधान मोदींना त्यांनी तसं पत्र लिहिलंय. Shrikant Shinde फाउंडेशनमध्ये पाचशे ते सहाशे कोटींचा हा गैरव्यवहार झालाय आणि हे पैसे नेमके कुठून आले? फाउंडेशनच्या कार्यासाठी ज्यांनी कोट्यवधी रुपये दिले ते दानशूर नेमके कोण आहेत याची माहिती मिळावी. धर्मादाय आयुक्तांकडे ही माहिती मागून सुद्धा एक महिना लोटूनही माहिती दिली जात नाहीये आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये चंदा दो धंदा लो हा खेळ सुरू असून त्याचे सूत्रधार हे मिंधे सरकारचे बाळराजे आहेत. सामाजिक कार्याच्या नावाखाली कोट्यवधी रुपये वसूल केले जातात असा गंभीर आरोप Sanjay Raut यांनी केलाय. तर पत्राचाळ घोटाळ्याचे आरोपी आमच्यावर आरोप करतात असा पलटवार इकडे Shrikant Shinde यांनी केलाय.
Shrikant Shinde फाउंडेशनच्या खात्यामध्ये गेल्या काही वर्षात फक्त चाळीस ते पन्नास लाखाची उलाढाल झालेली आहे. मी फक्त म्हणतो आहे, पण त्यांनी जो खर्च दाखवलेला आहे, त्यांच्या जाहिराती, त्यांच्या केलेल्या घोषणा या काही कोटींमध्ये आहेत, या काही कोटींमध्ये आहेत. इथे दीड कोटी, तिथे दोन कोटी, तिथे सत्तर लाख, त्यानंतर साडेपाचशे सहाशे कोकणात एसट्या सोडलेल्या आहेत, हा त्याचे लाखो कोट्यावधी रुपये. हे पैसे कुठून येतात? हे दानशूर आणि हे करण्याचे अवतार कोण आहेत जे निवडणूक रोख्यांप्रमाणे तुम्हाला पैसे देत आहेत?
खिचड़ी में घोटाला किया, जो पतरा चाल में जेल में जा जेल में जाके आए, खिचड़ी में जब भी घोटाला किया तभी खुद के रिलेटिव्स के, फैमिली मेंबर्स के अकाउंट में पैसे आए, उसके लिए जो है इनकी इंक्वायरी चल रही है. मेरे को उनको पूछना है कि वो जो पैसे आए खिचड़ी घोटाला करके, उसमें से भी किसी बच्चे को, किसी बच्चे के स्कूल फीस को स्कूल फीस दी है क्या? किसी बच्चे को मदद की है क्या? किसी पेशंट को मदद की है क्या? काही लोकांचं जे आहे मानसिक तन-, संतुलन जे आहे हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. मला त्यांना पण सजेशन आहे की तुम्ही चांगला डॉक्टर बघा, चांगलं हॉस्पिटल बघा, त्याचा पूर्ण खर्च तो देखील जे आहे हे वैद्यकीय मदत कक्ष जे आहे हे या ठिकाणी घ्यायला तयार आहे.
तर Shrikant Shinde फाउंडेशनवर घणाघाती आरोप Sanjay Raut यांनी केलेत. पाचशे ते सहाशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप Sanjay Raut यांनी केलेला आहे. पाहूया आपण काय नेमके हे आरोप आहेत.
मोदींना त्यांनी पत्र लिहिलंय. Shrikant Shinde फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा सध्या राजकीय गाजावाजा सुरू आहे. सदर फाउंडेशनच्या आर्थिक गैरव्यवहारांची व्यवहारांची सार्वजनिक धर्मदाय न्यासानं सखोल चौकशी करावी अशी तक्रार प्रसिद्ध वकील नितीन सातपुते यांनी ठाणे धर्मदाय आयुक्तांकडे केली आहे. पण तक्रारीची दखल एक महिना उलटून गेलाय तरीही घेतली गेली नाहीये. धर्मदाय आयुक्तांवर दबाव असल्यामुळेच ते माहितीच्या अधिकारातही याबाबतची माहिती द्यायला तयार नाहीत असं दिसतंय. या फाउंडेशनसाठी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये विशेष कक्ष उघडला आहे. त्या माध्यमातून बिल्डर ठेकेदारांकडून रोखीत रकमा घेतल्या जातात. आतापर्यंत किमान पाचशे कोटी रुपये या माध्यमातून जमा केले आहेत. देणगीदार Shrikant Shinde फाउंडेशनला कोणत्या कारणासाठी पैसे देतात याचा खुलासा आवश्यक आहे. Sanjay Raut यांनी हे मोदींना पत्र लिहिलंय.